छत्रपती संभाजीनगर शहराजवळील सावंगी परिसरातील न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल येथे मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सय्यद हा एक आरोपी अटक केला असून दोन आरोपींना अद्यापर्यंत अटक केली नाही. याकरिता येथील नागरिकांनी आज नायगाव फाटा ते न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूलपर्यंत निषेध मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन केलं होतं. शाळेच्या गेटवर धरणे आंदोलन करून दोनही आरोपींना अटक करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे.
शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, या शाळा प्रशासनावरती गुन्हा दाखल, आरोपींना अटक, या शाळेची मान्यता रद्द, शाळेची मान्यता रद्द.
काय सांगाल, आज आपण आंदोलन केलं, नेमकं काय कारण?
आज चार दिवसापूर्वी बिगिनिंग इंग्लिश स्कूल या ठिकाणी एक विद्यार्थिनीला एका क्रीडा शिक्षकाने लैंगिक अत्याचार गेल्या दीड वर्षापासून करत होता. त्याच्यावर चार दिवसापूर्वी फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यासोबत सह आरोपी दोन आरोपी आहेत आणि शाळेलाही सह आरोपी करावं, शाळेच्या प्रशासनावर गुन्हा दाखल करावा, यासाठी आम्ही मराठा मावळा संघटनेच्या वतीने व पालकांच्या वतीने सावंगी बायपास येथे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
तुमची प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख मागणी आहे की जो गुन्हेगार आहे, जो आरोपी आहे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि इतर सह आरोपी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे झाला पाहिजे.
की अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला, त्याच्यामध्ये किती आरोपी आहेत आणि किती जणांना अटक झाली आणि कोणता गुन्हा दाखल झाला?
वीस तारखेला वीस जानेवारी रोजी अटक करण्यात आलेले आहे. यामध्ये जो शाळा आहे new beginning high school, new beginning high school Sawangi या ठिकाणच्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याबाबतची खबर प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तात्काळ बी एन एसच्या पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तीनशे एक्कावन्न दोन आणि तीनशे एक्कावन्न तीन बी एन एस कायदा, त्याचबरोबर पोक्सो व ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आरोपी जे आहेत अबू अबू नसर सय्यद, वय वर्ष तेहतीस, मौलाना आझाद नगर, छत्रपती संभाजीनगर यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरचे आरोपी हे त्या शाळेमध्ये पी टी टीचर होते आणि त्यांच्या फिर्यादीच्या तक्रारीनुसार तो त्याच्यावर बरोबर स्नॅपचॅटवर चॅट करून काही आक्षेपार्ह मेसेजेस त्यांनी सेंड केले होते आणि त्या अनुषंगाने त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि अटक करण्यात आलेला आहे. एखाद्या मुलीवर जेव्हा अत्याचार होतो तेव्हा तिथले जे पालक असतात त्यांच्या भावना थोड्याशा हे असतात, त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी तिथे आले होते आणि त्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर त्यांना आम्ही केलेली कारवाई जी आहे ती त्यांना सांगण्यात आली, समजवण्यात आली.
आरोपी तीन आहे म्हणतात, एकच आरोपी अटक केलेला आहे म्हणतात.
नाही, अद्यापर्यंत आमचा तपास चालू आहे आणि तपासामध्ये जे आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होईल.